सांगाल आपण?
हा सर, मी विलास एकनाथ इंगळे, मुक्काम पोस्ट गणेशपूर, तालुका खामगाव, जिल्हा Buldhana इथून बोलत आहे. मी सर दिनांक 19/6/2023ला पहिली कंप्लेंट केलेली आहे. मी आमरण उपोषणाची कंप्लेंट केली होती आणि भारत सरकारचं धोरण आहे, सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांनी शपथ दिलेली आहे की भारत भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे. परंतु भ्रष्टाचार मुक्त काय करणार, ही शुद्ध लोकांची फसवणूक आहे. कारण माझ्या 6 महिने होऊनसुद्धा साध्या तक्रारीची चौकशीसुद्धा झाली नाही, तर हे त्याच्यावर काय कारवाई करणार? हे सगळं फसवणूक आहे. त्याकरिता मी वारंवार मी सुरुवातीला BDO साहेब, CO साहेब, जिल्हाधिकारी साहेब, कमिशनर साहेब आणि मंत्र्यालासुद्धा कंप्लेंट केलेलं आहे, ग्रामविकास मंत्र्याला.
कोणाकोणाला कंप्लेंट दिली होती?
परंतु त्यांनी अजून कोणतीही कारवाई केली नाही. तरी त्यांनी लगभग 6 महिने उलटून गेले सर.
किती दिवस झाले लगभग?
तरी परंतु याच्यावर काही ग्रामसेवक तर साधा बोलायला तयार नाही.
ग्रामसेवक काय म्हणते?
तरी त्वरित माझ्या म्हणजे जे माझ्यावर जो अन्याय झाला तो दूर करण्यात यावा. माझ्या घराकडे येणारा रस्ता एवढं अतिक्रमण झालेलं आहे की तिथून मला मौतसुद्धा नेता येत नाही. माझ्या दारी ॲक्च्युअल कमीत कमी म्हणजे मोठी गाडी, ट्रॅक्टरसुद्धा येत होतं. आज जाण्यासुद्धा मला रस्ता नाही. तरी त्वरित माझ्या मागणीकडे लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी, अन्यथा लोकशाही नाही असा माझा विश्वास होईल. लोकशाही ही लोकशाही नसून नोकरशाही आहे असं मला वाटत आहे. तरी आपण योग्य कारवाई करावी एवढी मी आपणास विनंती करत आहे.